तर राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप होण्याची शक्यता आहे. काँग्रेस खासदार विशाल पाटील यांना भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी विशाल पाटलांनी विचार करावा असं म्हणत चंद्रकांत पाटलांनी थेट पत्रकार परिषदेत विशाल पाटलांना खुली ऑफरच दिली. दरम्यान चंद्रकांत पाटलांची ऑफर म्हणजे आपण चांगलं काम करतोय याची पोच पावती आहे, पण आपण भाजपसोबत जाणार नाही अशी प्रतिक्रिया खासदार विशाल पाटील यांनी दिली आहे.
राजकारणामध्ये वस्तुस्थितीवर आधारित चालतं, वर्तमान काळात आधारित चालतं.
आजची आजची भूमिका काय आहे? आजची भूमिका तीच आहे का बदलली?
नाही, त्याच्यावरचं माझं उत्तर ठरलेलं आहे की माझे श्रेष्ठी निर्णय करतात. हां हां
चला, धन्यवाद.
हां.
नाही, मी परत प्रेस घेणार आहे थोडा वेळ.
एक राजकीय विचार आमचे वेगळे जरी असले तरी जिल्ह्याचे ज्येष्ठ, ते आज पालकमंत्री आहेत, राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, ते जर आपल्याला असे ऑफर देत असतील तर कदाचित आम्ही आमचे काम चांगले करतोय असं एक एक पोचपावती होईल. मात्र असा कुठलाही विचार मी केलेला नाही आणि अपक्ष म्हणून निवडून आल्यावर मी कुठल्या पक्षात प्रवेश कायद्यानेच करू शकत नाही.